मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे झुमक्याची गाडी. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. माळ रानावरची शेती, माळ रानावरची शेती, तिला पांदीची हो वाट. माळ रानावरची शेती, तिला पांदीची हो वाट. बघा झुमक्याच्या गाडीला मोऱ्या बैलाची हो जोड. राणी पाखराचा थवा पीक कणसात भरल. राणी पाखराचा थवा पीक कणसात भरल. काळ्या गबाळ वेचून रान मोत्यानं पेरल. काळ्या गबाळ वेचूनी रान मोत्यानं पेरल. आला रिमझिम पाऊस, आला रिमझिम पाऊस, वार वेगानं फिरल. आला रिमझिम पाऊस, वार वेगानं फिरल. झालं झाडाखाली ओलं, पाय चिखलानं भरल. झालं झाडाखाली ओलं, पाय चिखलानं भरल. माळ रानावरची शेती, माळ रानावरची शेती, तिला पांदीची हो वाट. माळ रानावरची शेती, तिला पांदीची हो वाट. बघा झुमक्याच्या गाडीला मोऱ्या बैलाची हो जोड.